विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग 1 मधील vargsamikaran प्रकरणातील गणित 4 मार्काचं एका चौरसाकृती तलावाच्या सभोवताली 2 मीटर रुंदीची पायवाट आहे. जर पायवाटेचं क्षेत्रफळ तलावाच्या क्षेत्रफळाच्या 21% असेल तर तलावाचं क्षेत्रफळ काढा. आता इथे बघा, हा तलाव आहे, याच्या बाजूला 2 मीटर रुंदीची पायवाट आहे. मग हा छोटा चौरस आणि हा मोठा चौरस. जर आपण मोठ्या चौरसातून छोटा चौरस वजा केला तर आपल्याला काय मिळणार आहे? पायवाट मिळणार आहे. आपण काय करूया, लहान चौरसाची बाजू x मानूया. जर लहान चौरसाची बाजू x असेल तर मोठ्या चौरसाची किती होईल? x अधिक 2 अधिक 2 4. म्हणजे दोन्ही चौरसाच्या बाजू आपल्याला मिळाल्या आणि चौरसाची बाजू मिळाली तर आपण चौरसाचं क्षेत्रफळ काढू शकतो. ठीक आहे, मग आपण लिहूया की समजा चौरसाकृती तलावाची बाजू किती आहे? x metre आहे. आणि म्हणून मला सांगा, मोठ्या चौरसाची बाजू किती येईल? x अधिक 4, x अधिक 4 मीटर. आता दोघांच्या बाजू मिळाल्या, आता आपण क्षेत्रफळ काढून घेऊया. आणि म्हणून चौरसाकृती तलावाचे क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे, चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग आणि बाजू x आहे म्हणजे x वर्ग. मोठ्या तलावाचं क्षेत्रफळ, सॉरी मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग म्हणजे x अधिक 4 कंसाचा वर्ग. आणि 3 नंबरला काय येणार आहे? पाय वाटेचे क्षेत्रफळ. पाय वाटेचं क्षेत्रफळ काय आहे? हे तलावाच्या क्षेत्रफळाच्या 21%, बरोबर. मग तलावाचं क्षेत्रफळ होतं x वर्ग, मग x वर्ग गुणिले 21% म्हणजे 21 भागिले 100, जे आपल्याला मिळणार आहे 21 x वर्ग छेद 100. तिन्ही क्षेत्रफळ मिळाले आपल्याला. ठीक आहे, आता आपण उदाहरणातील अटीनुसार बघूया किंवा अट कशाला, आपल्याला माहिती आहे की जर आपल्याला पाय वाटेचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर मोठ्यातनं बारका वजा करावा लागतो, किंवा आपल्याला माहिती आहे, इथे बघा, आपल्याला माहिती आहे तलावाचे क्षेत्रफळ अधिक जर मी पाय वाटेचं क्षेत्रफळ केलं, पाय वाटेचे क्षेत्रफळ, आपल्याला काय मिळणार आहे? मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ, बरोबर. तर आपल्या तलावाचं क्षेत्रफळ काय होतं? एक्स वर्ग. समीकरण 1 नुसार पायवाटेचं काय आहे? 21 एक्स वर्ग छेद 100 बरोबर. मोठ्या चौरसाचं काय आहे? एक्स अधिक 4 कंसाचा वर्ग. त्याला एक्सपांड करूया. जर आम्ही या साईडला येतो कारण नंतर मला इकडे जागा वापरता येईल, म्हणून एक्स वर्ग ॲज it is अधिक 21 एक्स वर्ग छेद 100 ॲज it is बरोबर. याचा विस्तार करूया. पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद म्हणजे 8 एक्स आणि दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 16. हा एक्स वर्ग हा एक्स वर्ग गेला, म्हणजे उरलं काय आपल्याकडे? 21 एक्स वर्ग छेद 100 बरोबर हे 2. यांना इकडे घेऊन येऊया आणि म्हणून 21 एक्स वर्ग छेद 100 वजा 8 एक्स वजा 16 बरोबर 0. आता बघा भागिले 100 आहे, आपण प्रत्येक पदाला 100 ने जर गुणलं तर हे 100 निघून जातील, म्हणजे 21 एक्स वर्ग वजा 8 ला 100 ने गुणलं तर 800 होतील, 800 एक्स, 16 ला 100 ने गुणलं तर 1600 होतील बरोबर 0. आता आपल्याला काय मिळालं? एक वर्गसमीकरण मिळालेलं आहे. याला सोडवलं की आपल्याला आपलं उत्तर मिळेल. आता आपण बघूया 21 गुणिले 1600, इकडे साईडला घेऊया. 21 गुणिले 1600, मला या दोघांचे असे अवयव पाडायचे यांची वजाबाकी 800 येणार. तर 21 ॲज it is, 1600 म्हणजे 4 गुणिले 400, 21 चौक 84, 84 गुणिले 400. आता 400 तून 84 गेले तर 800 उरणार नाहीत. आपण हा 0 जरा इकडे शिफ्ट करूया बरं. 840 गुणिले 40, गुणाकार हाच येतोय. 840 मधून 40 गेले तर 800 उरतात, मधलं चिन्ह मोठ्या संख्येला, उलट चिन्ह लहान संख्येला. त्यांना इथे मांडूया आपण आणि म्हणून 21 एक्स चा वर्ग वजा 840 एक्स अधिक 40 एक्स वजा 1600 बरोबर 0. आता बघूया आता कॉमन आपल्याला निघतंय का. 21 कॉमन निघतील, एक्स कॉमन निघेल. 21 एक्स वर्ग मधून 21 एक्स बाहेर गेले, एक्स राहिले. 21 चौक 84 आणि 0 as it is, x already बाहेर गेलेला आहे. इकडे आपण 40 कॉमन काढूया, हातमध्ये एक्स राहील आणि 40 भागिले 160, 4 येतात आणि 0, दोन्ही कंस जवळपास सेम आले पाहिजे. बघा दोन्ही सेम आहेत. याचा अर्थ एक्स वजा 40 इथल्या कंसात 21 एक्स अधिक 40 बरोबर 0. आता याला पुन्हा सॉल्व्ह करूया आणि म्हणून एक्स वजा 40 बरोबर 0 किंवा 21x अधिक 40 बरोबर 0. 40 वजा तिकडे गेले की अधिक होतील, x बरोबर 40 किंवा 21x बरोबर वजा 40, म्हणजेच x बरोबर वजा 40 छेद 21. x आपण बाजू मानली होती, बाजूची लांबी असते आणि लांबी कधीही मायनस मध्ये नसते, त्यामुळे हे आपलं अग्राह्य होणार आहे आणि म्हणून आपल्याला बाजू किती मिळणार आहे, x बरोबर 40. आपल्याला काय विचारलं होतं, आपल्याला विचारलं होतं की तलावाचं क्षेत्रफळ, आणि म्हणून तलावाचे क्षेत्रफळ काय सूत्र आहे, वरती आपण काढलेलं आहे, x चा वर्ग, x आपला आलं 40, 40 चा वर्ग म्हणजे 1600 मीटरचा वर्ग, हे आपलं तलावाचं क्षेत्रफळ आलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे गणित सोडवलेलं आहे. सोपं गणित आहे, 4 मार्काला परीक्षेला विचारलं होतं, तुम्ही हे व्यवस्थित बघून घ्या एकदा, तुम्ही पॉज करून पण बघू शकता आणि तुम्ही हे सोप्या पद्धतीने सोडवू शकता. असेच गणित हवे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि काय विचारायचं असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.